अरे नाईक काकू, तुम्ही इकडे?
मग काय बेडवर असायला हवी होती की काय?
म्हटलं आताच तुम्हाला हार्ट अटॅक येऊन गेला ना, म्हणून विचारलं.
अगं, महाराष्ट्र शासनाच्या स्टेमी प्रकल्पामुळे मी आज व्यवस्थित बरी आहे.
स्टेमी प्रकल्प म्हणजे?
हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्याची चिन्ह कशी ओळखावी आणि तात्काळ औषध उपचार केले ना तर मृत्यूचं प्रमाण सुद्धा कमी होऊ शकतं. अगं, हे सगळं मला माहिती होतं आणि म्हणून उपचार केले आणि बरी झाले.
110 रुग्णालयांत किमान 2 खाटांचे अतिदक्षता विभाग स्थापन. महात्मा ज्योतिराव फुले आरोग्यदायी योजनेअंतर्गत 5000 रुग्णांना अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बायपास शस्त्रक्रिया शासनातर्फे मोफत.
निरोगी महाराष्ट्राचा एकच विचार, प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.